परभणीतील संबोधी अकादमी व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त वतीने परभणी येथे चोवीसावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवार दिनांक एक जून रोजी महात्मा फुले हायस्कूल मैदानावर संपन्न झाला. या सामूहिक विवाह सोहळ्यात एकूण एक्क्याऐंशी जोडपे विवाहबद्ध झाले. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे म्हणाले की सामूहिक विवाह सोहळा घेणे हे सामाजिक कार्य असून ते गेल्या चोवीस वर्षांपासून संबोधी अकादमी करत आहे. आजपर्यंत तीन हजार जोडप्यांचे विवाह लावणे ही फार मोठी बाब आहे असे सांगितले. यावेळी संबोधी अकादमीच्या वतीने जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी माजी आमदार विजय रावणे यांनी सामूहिक विवाह सोहळा आयोजनाबद्दल समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचे कौतुक केले. मेहबूब शेख म्हणाले की तीन हजार बहिणींचा भाऊ म्हणून समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांनी भूमिका बजावली आहे. Doctor Siddharth Bhalerao, Kunal Kamble, Ritesh Kale, B S Sahajrao, Milind Sawant, B R Samundar, Tara Khandare आदी मान्यवर उपस्थित होते.
मोदी अकादमीच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा किंवा सामूहिक मंगल परिणयाची सुरुवात करून त्याला आता खरं तर पंचवीस वर्ष झालेले आहेत, पण करोनाच्या काळामध्ये मध्ये एक सोहळा न झाल्यामुळं हा चोवीसावा सामूहिक विवाह सोहळा होता. समाजामध्ये संबोधीने गावागावामध्ये जनजागृती केल्यामुळे अनेक वधूवराचे पालक खरं तर आपण बघतो की लग्न करत असताना फार मान मर्तबा
आजच्या नववधूवरांतर्फे सुद्धा या ठिकाणी माननीय समाजभूषण डॉक्टर भीमरावजी हत्ती.
सगळे मान सन्मानाची परंपरा असते लग्नामध्ये, पण मला वधूवरांच्या पालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोय पण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत. गेले पंचवीस वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे. समाजाचा त्याला पाठिंबा आहे. आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून एक रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फीसुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक विवाह सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी. मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा शा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे, पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही, किमान ते महिना दोन महिन्यामध्ये तरी द्यावा, जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षीही लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात. आंबेडकरी समाजाला, गरीब समाजाला, ज्यांची ज्यांची ऐपत नाही ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी या सगळ्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे, जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही. समाजाचा चांगला पत्रकार सन्मा पाठिंबा आहे. परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली प्रसिद्धी देतात आणि दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे. थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे, पण आम्ही संघर्ष करू, यांना न्याय मदत मिळवून देऊ. त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचाही पाठिंबा घेऊ. आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं, सुखाचं जावं अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो.
सर, आतापर्यंत किती विवाह सोहळा झाला?
आतापर्यंत आज मला वाटतं एक्क्याऐंशी विवाह होते आणि म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही जरी नोंदणीच्या तारखा वाढवत गेलो, पण शेवटच्या दिवशी जरी आले तरी आम्ही त्या सगळ्या लोकांना सामावून घेतलं आणि आज एक्क्याऐंशी विवाह झाले आणि आजपर्यंत तीन हजारच्या वर या संबोधी अकादमीच्या विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेले आहेत.
ज्यांच्यामुळे तुमच्यात आणि माझ्या जीवनामध्ये प्रकाश पडला ते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी, राजमाता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई मग सांगून गेले भीमराव जग बदल घालून गाव, असं काव्यपंक्ती करणारे अण्णाभाऊ साठे, या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो, नमन करतो. आज संबोधी अकॅडमीनं आयोजित केलेल्या ह्या लग्न समारंभाचं वैशिष्ट्य असं की या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय रघुनाथजी गावंडे साहेबांचा आज वाढदिवस आणि आपण त्यांना सर्वांनी भरभरून अशा शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कृतीतून मागच्या पाच ते सहा महिन्यामध्ये परभणीतील जी जनता आहे, जे बौद्ध बांधव आहेत, जे दलित बांधव आहेत, ते बघतायत. मी भाषण करणारही नव्हतो, पण भीमराव दादाचं म्हणणं असं की जनतेला आणि नवविवाहित वधू आणि वरांना शुभेच्छा द्या. मी माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष, भालेराव कुटुंबीय या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
मला कल्पना आहे की फार उशीर झालाय, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त मला आवर्जून सांगू वाटतं की भीमराव हत्तीअंबिरे साहेब आणि त्यांच्या टीमला यापुढे देखील असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी शंभर हत्तीचा बर मिळो अशी या ठिकाणी एक भावना व्यक्त करतो.
सामाजिक कार्यामध्ये भीमरावजी आणि त्यांची टीम नेहमीच पुढे असते. जिल्हा प्रशासनाला योग्य गोष्टीसाठी ते नेहमी सहकार्यही करतात आणि आमचं काही चुकलं तर आम्हाला ते बोलून दाखवतात आणि आमच्याकडून चांगलं काम करून घेतात. या ठिकाणी त्यांनी एक खंत व्यक्त केली, अनुदान वेळेवर मिळत नाही. मी निश्चित मित्र हो यासाठी वैयक्तिक पातळीवरती पाठपुरावा करेल, स्वतः मंत्रालयात जाऊन त्याला कसं चालना देता येईल यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी माझा अतिशय चांगला देखणा असा वाढदिवस साजरा केला. माझ्या जीवनातला असा एकमेव वाढदिवस आहे की इतक्या मोठ्या संख्येत आणि आपल्या सर्वांच्या सर्व भंतेजी सर्वांच्या साक्षीने तो आदरणीय भीमरावजी यांच्या कल्पनेतून साजरा झाला. मी डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे साहेब यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी मला एक चांगला सुखद धक्का दिला आणि एक चांगला वाढदिवस साजरा केला. या ठिकाणी संबोधी अकादमीच्या मार्फत गेल्या चोवीस पंचवीस वर्षात तीन हजार विवाह झालेला सांगितलं. अतिशय मोठं समाजकार्य यांच्या हातून घडत आहे. असंच कार्य आपल्या हातून पुढे घडावं आणि या ठिकाणी जो काय मंगल परिणय होत आहे त्या वधूवरांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि पूर्ण समाजाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.